जागृती नागरिक कृती समितीच्या वतीने ईव्हीएम हटाव देश बचाव मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय येथे काढण्यात आला. प्रजासत्ताक भारताला हुकुमशाहीकडे नेणाऱ्या सरकारचा तीव्र निषेध करत आंबेडकरवादी व परिवर्तनवादी चळवळ आणि जागृत नागरिक कृती समिती यांच्या वतीने ईव्हीएम हटाव देश बचाव क्रांती मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय येथून काढण्यात आला. समितीचे कित्येक कार्यकारी आणि पदाधिकारी या मोर्चात उपस्थित होते.
ईव्हीएम मशीनमुळे 2024च्या निवडणुका या भारतीय जनता पार्टीनं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं जिंकलेल्या आहेत. या निवडणुका खऱ्या अर्थानं पारदर्शक पद्धतीनं झालेल्या नसल्यामुळे ईव्हीएम या देशातून हटलं पाहिजे आणि बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे, ही आमची एक प्रमुख मागणी. आणि नंबर 2ची आमची जी मागणी आहे, भीमा कोरेगावची जी दंगल झाली त्या दंगलीमध्ये आरोपी असलेले आपले देवेंद्र फडणवीस जे आहेत ते मुख्य सूत्रधार आहेत, म्हणून तो आयोग सार्वजनिक करत नाही. म्हणून राज्य शासनाला आमची आणि देशातल्या सरकारला आमची मागणी आहे की तो सार्वजनिक आयोग अहवाल सार्वजनिक करावा आणि या ठिकाणी देवेंद्र फडणवीसला जेलमध्ये टाकण्यात यावं, अशा पद्धतीची आमची मागणी.
काय सांगाल तुम्ही जनजागृती या ठिकाणी करताय?
भारतीय संविधानाने आपल्या या देशामध्ये प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे.
हा सर.
पूर्ण युरोप देशामध्ये, त्याचप्रमाणे ज्या देशामध्ये प्रगत असा देश आपण म्हणतो तो अमेरिका असो, इंग्लंड असो, असे पूर्ण देशामध्ये ईव्हीएमवर मतदान घेतलं जात नाही, कारण त्यामध्ये बदला करता येऊ शकतं, सेटिंग करता येऊ शकतं.
हे विश्लेषक
आणि म्हणून या ठिकाणी मी एक बँकेचा माजी एम्प्लॉय म्हणून सांगू शकतो की बँकेने आमचे सॉफ्टवेअर खूप चांगल्या पद्धतीने सेट केलेले असतात, तरी पण काही लोक आमचे बँकेचे सॉफ्टवेअर हॅक करतात आणि पैसे काढून घेतात. तद्वतच या ईव्हीएममध्ये आपल्याला घोटाळा हा नक्की करता येतो. आणि म्हणून हे सरकार काही ठिकाणी हे ईव्हीएम जाणून बुजून लोकांच्या नजरेस येऊ नये म्हणून कुठल्या तरी पद्धतीने सेटिंग करून ठेवते. आणि म्हणून बघा, मार्कडवाडीमध्ये ज्या लोकांना पूर्ण विश्वास आहे की आपण एवढं मतदान केलेलं आहे, ते कुठं गेलेलं आहे, ते तपासण्यासाठी या यंत्रामध्ये काही ना काही बिघाड हा नक्की आहे आणि तो शोधून काढण्याचं काम केलं पाहिजे. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी निवडणूक आयुक्त नेमण्याची पद्धत होती ती पूर्णपणे बदलून टाकलेली आहे आणि निवडणूक आयुक्त हा पूर्ण सरकारी पक्षाचा बाहुला झालेला आहे आणि म्हणून तो सरकारी पक्षाचा जसं म्हणेल त्याप्रमाणे वागतो. आणि आताचा हा निवडणूक आयुक्त किंवा निवडणूक आयोग हा निरपेक्ष राहिलेला नाही आहे, हा स्वायत्त असायला पाहिजे असं घटनाकारांचं मत होतं. आणि म्हणून आम्ही या आजच्या या जागरणाच्या माध्यमातून बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात यावा. कमीत कमी बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊन किंवा जर तुम्हाला ईव्हीएम हटवताच येत नसाल तर माझ्यासारखा वैयक्तिक मत असं म्हणतो की जर ऑब्जेक्शन जर कॅन्डिडेटने जर घेतलं तर व्हीव्हीपॅटवर मतदान करण्यात यावं, व्हीव्हीपॅटचे मतदानही मोजण्यात यावे, तद्वतच सेंट्रलचं युनिटचं मतदान मोजण्यात यावं, अशी आग्रही मागणी आम्ही या निमित्ताने करतो. धन्यवाद. मी भाऊसाहेब पठाडे, भारत जोडो अभियानाचा आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कार्यकर्ता. धन्यवाद.